Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे अमृताच्या चेहऱ्यावर सुद्धा तसे कांजण्यासारखे ॲलर्जी झालेली असते. कावेरी आणि यश दोघीही तिला बघून हसत असतात. तेव्हा कावेरीही तिला म्हणते की असंच पाहिजे तुला, कारण तू माझ्यासोबत पण हेच केलंस तर तुझ्यासोबत पण हेच व्हायला पाहिजे. यश तर त्या दोघांनाही पाहून हसत असतो आणि मेन तर अमृताला पाहून तो हसत असतो. इकडे कावेरी तिला म्हणते की तुझ्यासोबत हेच घडायला हवं म्हणून. तेव्हा ती जी अमृता आहे ती म्हणते की प्लीज मला काहीतरी सांग, मला खूप खाज येते आहे, मला सहन होत नाही आहे. आणि त्यासोबतच जी कावेरी आणि यश आहे ते निघत असतात. तेव्हा अमृता ही त्यांना प्लीज मला काहीतरी सांग असं बोलून थांबवते. तेव्हा जी कावेरी आहे ती यशकडून चंदनाचा लेप घेते आणि त्यासोबतच तिला द्यायला जाते. ती जशी तिला देते तितक्यातच ती तिला एक गोष्ट मात्र म्हणते की जर तुला हे हवं असेल तर तुला एक गोष्ट बोलावी लागेल, ती म्हणजेच की तू ह्यापुढे अजिबातच घरच्या कोणाला त्रास देणार नाही असं म्हणून तिला तो लेप देते. इकडे दुसरीकडे जेव्हा थोड्या वेळानंतर घरामध्ये अमृताला समजतं की हा जो चंदनाचा लेप आहे त्यांनी औषध आहे तो ती वापरते. इकडे फराळाचं ताट हे कावेरी आणि त्यासोबतच अमृता दोघेही एकत्र मिळून तयार करत असतात. इकडे जेव्हा विद्या ही ताटांना पाहून बोलते की वा कावेरी वहिनी, तुम्ही खरंच खूपच भारी असा फराळ बनवला आहे आणि जिभेला तर पाणीच सुटलं आहे असं म्हणून ती त्याला सांगत असते. संदीप पण तिची तारीफ करतो आणि तिची तारीफ ऐकून यशला खूप बरं वाटतं, कारण की कावेरीची तारीफ झालेली ही तिला खूपच आवडते. इथे जो उदय आहे तो सुद्धा कावेरीची तारीफ करतो, कारण की कावेरीने खऱ्या अर्थामध्ये फराळ जे आहे ते खूपच छान आणि सुरेख असं बनवलेलं असतं. इथे जी यमुना आहे तिला तर फारसं काही पटत नाही, कारण की तिला ती जिंकावी असं वाटतच नसतं. इथे कावेरीचा फराळ हा खूपच भारी लागलेला असतो आणि त्यासोबतच तिने खूप जास्त मेहनत घेऊन हा फराळ बनवलेला असतो, म्हणूनच तिचं सगळेजण हे कौतुक करत असतात. इतक्यातच तिकडे जी विद्या आहे ते येते आणि त्यासोबतच तिथे सगळेजण मात्र हे फराळाला बसलेले असतात. इथे जी कावेरी आहे तिला मा एक गोष्ट मात्र म्हणते की काही असलं तरीसुद्धा फराळ हा खरंच मनापासून आणि भावेनी श्रद्धेभावेनी बनवला आहे. यमुना मात्र शॉक होऊन जाते, कारण की तिला असं वाटतं की मा जी आहे ती कावेरीची कशी काय तारीफ करते, कावेरीची तारीफ करणं हे तिच्या नशिबात तरी आहे का, असं म्हणून मा तिला म्हणत असते. आणि त्यासोबतच इकडे जी अमृता असते ती खूपच चिडलेली असते, कारण तिला बघवत नाही का कावेरीची तारीफ होत असलेली. माच्या तोंडातून तिच्यासाठी चांगले शब्द हे तिला अजिबातच आवडत नसतात. तिथे त्यासोबतच इथे मा जी आहे ती सगळ्यांना सांगत असते, कावेरीचं कौतुक होत असतं जे की अमृताला अजिबातच आवडत नसतं. अमृता ही तिला जी मानाची किंवा पूजेची जी साडी असते ती तिला देते, कारण ती तिला मानेच द्यायला सांगितलेली असते. कारण खऱ्या अर्थात कावेरीचा जो फराळ असतो तो सगळ्यांपेक्षा भारी झालेला असतो, सगळेजण खूपच आवडीने तो खात असतात. इकडे जी कावेरी आहे ती तर तिला म्हणते की पाहिलं मी डस्टबिनमध्ये तुझे फेकलेले रॅपर्स, कसा तुम्ही बाहेरून फराळ ऑर्डर केला होता हे मी पाहिलं बरं का. कावेरी ही जी साडी आहे ती स्वतःच्या अंगावर लावते आणि सगळ्यांना दाखवत असते की कशी दिसतीये माझ्यावरती ही साडी असं म्हणून. तेव्हा जी यमुना आहे ती पण तिकडे बसलेली असते, ती तर काहीच बोलत नाही, कारण खऱ्या अर्थाने कावेरी ही जिंकलेली असते. यमुनाला पण मनामध्ये राग येत असतो, चिडचिड होत असते, पण ती काही बोलू शकत नव्हती. इथे अचानकच मा आतमधून बाहेर येते का आणि त्यासोबतच ती अमृताजवळ थांबते, कारण अमृता ही कावेरीकडेच पाहत बसलेली असते. कावेरीला जी साडी मिळालेली असते त्याच्यात ती खूपच जास्त चिडलेली आणि नर्वस असते. इथे मा येते आणि अमृताला तिची एक खूपच सुंदर अशी साडी अमृताला देते, जे पाहून घरचे सगळेजण शॉक होतात. मुळात तर कावेरी ही शॉक होते, कावेरीला अजिबातच आवडत नाही, कारण की अमृता ती साडी डिझर्वच करत नसते. अमृताला असं वाटतं की हे झालं ना, कावेरीला हा असंच सबक भेटायला पाहिजे. मा जी आहे ती अमृताला तिची लाडकी साडी म्हणजेच बाबांनी दिलेली साडी जी आहे ती देते. त्यासोबतच मा जी आहे ती अमृताला म्हणते की ही साडी मला बाबांनी दिली होती आणि म्हणूनच मी हिला आजपर्यंत खूप जास्त जपून ठेवली होती. ह्या साडीचा जो मौल्यवान क्षण आहे तो माझ्या अजूनही लक्षात आहे आणि आता ह्यापुढे ही साडी मी तुला देते आहे, कारण की ही तू डिझर्व करतेस म्हणून. तेव्हा मा जी आहे ती तिला साडी देऊन निघत असते. इतक्यातच मागून जी कावेरी आहे ती तिला थांबवते आणि तिला म्हणते की मा, अमृताला पण सुद्धा साडी. तेव्हा मा म्हणते की हे बघ कावेरी, साडी जी असते ती मनाने दिलेली जाते आणि ती मनाने देण्यासाठी तिला जिंकावं लागतं. मग ती कुठलीही स्पर्धा असो, आयुष्याची किंवा फराळाची, ह्याच्यामध्ये तुलना होत नाही. असं म्हणून मा जी आहे ती कावेरीला एक गोष्टही सांगते. कावेरीला माचं हे वागणं अजिबातच आवडत नाही, कारण स्पर्धेच्या आधीच ठरलेलं असतं की जो कोणी खूप छान असा फराळ बनवणार आहे त्यांनाच ही साडी जी आहे ती मिळणार आहे आणि पूजेला बसायचा मान पण हा त्यांनाच मिळणार आहे असं बोलून आधीच ठरलेलं असतं. तरीसुद्धा मा जी आहे तिने अमृताला साडी दिलेली असते. अचानक इथे जी अनुष्का आहे ती धावत धावत येते आणि सगळ्यांना तिचा नवीन शिवलेला जो ड्रेस आहे तो दाखवते. सगळ्यांना दाखवते की हे बघा, हा माझा नवीन ड्रेस आहे, कसा आहे, आईने शिवला आहे. तर सगळेजण मात्र तिचा जो ड्रेस आहे तो पाहून शॉक होतात आणि त्यासोबतच खूप छानसुद्धा बोलतात, कारण तिचा ड्रेस हा खऱ्या अर्थात छान दिसत असतो. आणि इथे जी अनुष्का आहे ती पण खूप जास्त छान दिसत असते. इथे जी अमृता आहे ती तर विद्याला पाहतच असते, कारण विद्यानी फायनली ड्रेस हा घेतलेलाच असतो. आणि पण विद्याही सांगते की हा ड्रेस मी शिवला आहे म्हणून आपलं ठरलं होतं ना की ह्या वर्षी तंगी आहे म्हणून अजिबातच कपड्यांसाठी पैसे वाया घालवायचे नाही, म्हणूनच मी घरातच हा ड्रेस शिवला. आणि त्यासोबतच जी अमृता आहे तिला आता खूप जास्त राग येतो, कारण की विद्यानेसुद्धा हा ड्रेस शिवलेला असतो आणि त्यासोबतच जी कावेरी आहे तिने पण मानाची साडी मिळवलेली असते. इकडे दुसरीकडे जेव्हा विद्या आणि कावेरी दोघेही मिळून रांगोळी काढत असतात तेव्हा कावेरी ही विद्याचं भरभरून कौतुक करत असते. ती तिला म्हणते की विद्यावहिनी, मी तुम्हाला खरंच सांगते, तुम्ही ड्रेस खूपच भारी आणि कमाल शिवला होता, कारण की त्याच्यामध्ये खूपच छान अशी शिलाई होती. तेव्हा विद्या म्हणते की अहो, मी हे सगळं केलं असतं, पण आता घरच्या कामामुळे, स्वयंपाकामुळे अजिबातच वेळ भेटत नाही. तेव्हा कावेरी म्हणते की मग विद्यावहिनी, तुम्ही ह्या गोष्टीसाठी वेळ काढा आणि असं काहीतरी करा. तुम्हाला माहिती आहे ना, असं सगळं करण्यामध्ये किती छान आपल्याला पैसे मिळतात आणि त्यासोबतच ह्यालाच तर ते फॅशन डिझायनिंग असं काहीतरी म्हणतात. तेव्हा विद्यावहिनी म्हणते की काय हो कावेरी वहिनी, थेट मज्जा करताय का माझी, मला आणि फॅशन डिझायनिंग अजिबातच नाही, मी फक्त असं सहजच अनुष्का हट्ट करत होती ड्रेससाठी म्हणूनच मी हा ड्रेस शिवला. इतक्यातच तिकडे यश येतो. यश हा कावेरीला पाहत असतो, तर कावेरी ही जी आहे ती रांगोळी काढत असते. यश पटकनच जाऊन कावेरीच्या बाजूला जाऊन बसतो आणि तिलासुद्धा रांगोळी काढण्यामध्ये हेल्प करत असतो.
तेव्हा तिथे बाजूला असलेली विद्या म्हणते की मी जाते म्हणून, मला एक खूप महत्त्वाचं काम आहे, तुम्ही दोघांनी चालू राहू द्या, तुम्ही दोघं तुमची तुमची रांगोळी काढा, असं म्हणून ती तिला सांगत असते. इथे यश जो आहे तो रांगोळी काढायचं सोडून फक्त कावेरीकडेच पाहत असतो, कारण कावेरी आजच खूप कमाल केलेली असते. कावेरीने फराळ फक्त खूप छान बनवलेला असतो, त्यासोबतच तिला मानाची म्हणजे पूजेची साडीसुद्धा मिळालेली असते. यश हा कावेरीकडे पाहत असतो. कावेरीला कसं तरी होत असतं. कावेरी ही शांत बसलेली असते. कावेरीसुद्धा ही यशकडे पाहते आणि त्यासोबतच तिला एक गोष्ट मात्र जाणवते की कुठलीही परिस्थिती असली तरीसुद्धा यश हे माझी साथ सोडत नाहीत आणि त्यासोबतच माझा हात कधीच सोडत नाहीत आणि असंच राहायला पाहिजे. त्यासोबतच यश आणि कावेरी दोघेही छान कलर लावत असतात. तेव्हा कावेरी इतक्यातच विचारते की ह्याच्यामध्ये कुठला कलर देऊ? तेव्हा यश म्हणतो की प्रेमाचा रंग द्या, म्हणजेच लाल, लाल रंग हा खूप छान दिसेल तिकडे, असं म्हणून जी कावेरी आहे ती यशकडे बघून हसत असते. तिला असं वाटतं की लाल रंग म्हणजेच प्रेमाचा रंग असं नसतो, लाल रंगाचे खूप वेगवेगळे अर्थ असतात. तेव्हा जो यश आहे तो तर म्हणतो की पण आपल्याला आता लाल रंगच भरायला पाहिजे, असं म्हणून ते दोघे पण एकमेकांकडे पाहून हसू लागतात. त्यासोबत पण कावेरी जी आहे ती पण यशकडे पाहत असते आणि ती पण लाजत असते. यशने सांगितल्यामुळे कावेरी जी आहे ती त्याच्यामध्ये लाल रंगच भरत असते. तेव्हा यश हा तिच्याकडे टक्क करून पाहत असतो. कावेरीला अजिबातच काम करायला जमत नाही, पण आता तिच्याकडे काहीच ऑप्शन नसतो. हात हा यशनी पकडलेला असतो, म्हणूनच आता तिने सगळीकडून काम करणं गरजेचंच होतं, कारण की सगळीकडून रांगोळी काढणं हे आता तिच्याच हातात होतं, कारण यश हा काही तिला रांगोळीमध्ये मदत करणार नव्हता. तेव्हा तिकडे जी कावेरी आहे तिला कळालं होतं की यश हे फक्त माझ्यासाठी इथे आलेले आहेत, बाकी कशासाठीच नाहीत. आणि त्यासोबतच यश हा तिला रांगोळी काढत काढत म्हणतो की रांगोळी काढताना तुम्ही अजूनच छान दिसता. इतक्यातच तिकडे विद्या येते. विद्या ही तिला म्हणते की मी येऊ का इकडे, 2 मिनटं माझं काम आहे फक्त, असं म्हणून ती तिकडे येते. आणि त्यासोबतच त्या दोघांनाही म्हणते की खरं तर बाहेर मी लाल रंग हा शोधत होते, लाल रंग हा नेमका इथे असेल हे मला वाटलं नव्हतं बरं का, तुम्हाला हवं तर तुम्ही ठेवू शकता, कारण की आता मला ह्याची फारशी काही गरज नाही, असं म्हणून ती तिथून निघून जाते. तेव्हा कावेरी जी आहे ती म्हणते की विद्यावाहिनी प्लीज थांबा म्हणून आणि मला पण घेऊन जावा, असं म्हणून ती त्यांना दोघांनाही जायला सांगते.
दुसरीकडे इथे मा ही कावेरीला आणि त्यासोबतच घरचे सगळे आहेत त्यांना बोलवते, कारण की आता पूजेची वेळ झालेली असते. पूजा ही आता कावेरीच्या हातातून होणार असते. यमुना तरीसुद्धा विचारत असते की पूजा ही कोण करणार, तर अमृताला असं वाटतं की पूजा ही दुसरं तिसरं कोणीही नसून कावेरी करणार आहे. तर त्याच्या कावेरी जी आहे त्या पूजेच्या निरांजनमध्ये काहीतरी मिसळते, जेणेकरून चेहऱ्याला पुन्हा एकदा काहीतरी दुखापत होणार असते. कावेरी ही सांगत असते की खूप छान साडी घालून येणार आहे. इतक्यात विद्या ही पण खूप छान अशी नटून थटून येते आणि त्यासोबतच ती समोर उभी राहते. तेव्हा यश हा तिचं कौतुक करतो. इतक्यातच जी अमृता आहे ती स्वतः पूजा करायला घेणार असते. तितक्यातच तिथे कावेरी येते. कावेरी जी आहे तिला अजिबातच आवडत नाही की अमृताच्या हातामध्ये हे निरंजनचं ताट आहे म्हणून. तिला असं वाटतं की एक नंबरची फसवी मुलगी आहे आणि हिच्या हातामध्ये काय निरंजन द्यायचं. तितक्यातच तिकडे जी कावेरी आहे ती सजून धजून येते, खूपच सुंदर अशी दिसत असते. तेव्हा कावेरी ही त्यांना म्हणते की पण पूजेचा मान तर हा मला मिळाला आहे ना, मग तिकडे कशाला द्यायचा आहे, मी करते पूजा. आणि त्यासोबतच इकडे जी अमृता आहे ती तर मागे वळून हसत असते. तेव्हा मा म्हणते की हो, फराळ तू बनवलं आहेस आणि फराळाची चव पण तुझी चांगली होती, म्हणूनच पूजेचं जे मान आहे तो ह्या वर्षी मी तुला देते, असं म्हणून जो कावेरी आहे ती सगळीकडून मस्तपैकी अशी पूजा करून घेते. सगळेजणंसुद्धा पूजेला खूपच चांगली साथ देत असतात. नंतर जी कावेरी आहे ती एक एक जणाकडे जाऊन सगळ्यांना आशीर्वाद घ्यायला लावते. तेव्हा तिला एक गोष्ट मात्र माहिती असते अमृताला की त्याच्यामध्ये नक्कीच काहीतरी आहे, म्हणूनच जी कावेरी आहे, अमृत आहे, ती त्याच्या हात लावायलासुद्धा मागत नव्हती. तर इथे जेव्हा कावेरी ही खूप छान अशी पूजा करत असते तितक्यातच तेव्हा तिला दिसतं की अमृताची नेमकी त्याच्यामध्ये काहीतरी चाळ आहे म्हणून. अमृताने नेमकं खरंच त्याच्यामध्ये काहीतरी केलं आहे जेणेकरून खऱ्या अर्थाने त्रास होऊ शकतो. घरचे काही तर त्यांना बघतच नाही की ते दोघे पण काय करतायत म्हणून. तेव्हा इथे अमृता जी आहे तिला असं वाटतं की आता ही वर झाली की नेमकं हिचा चेहरा हा काळा होईल. जी कावेरी आहे ती चेहरा पडून वर येते, तरीसुद्धा तिच्या चेहऱ्याला हे काहीच झालेलं नसतं. ती सगळ्यांसमोर प्रसाद वाटत असते, सगळ्यांना धूप घ्यायला सांगते आणि त्यासोबतच इकडे मालासुद्धा सांगते. विद्या जी आहे ती अनुष्काला पेढा देऊन तिला आतमध्ये जायला सांगते, कारण की पूजेचा पेढा असतो तोही ते खाणं पण खूपच जास्त गरजेचं असतो. इथे कावेरी असते ती आता पूजेचे ताट आहे ती यशकडे घेऊन जाते. मागून अमृता सगळ्या गोष्टी ह्या पाहतच असते. तिला असं वाटतं की हे कसं काय झालं आणि अचानकच तेव्हा जी कावेरी ही पूजेची ताट ही अमृताकडे घेऊन जाते तेव्हा अमृताच्या चेहऱ्यावरती काळं हे लागतं. ते काळं लागल्यावरती त्याला खूप कसं तरी वाटतं. म्हणूनच ती म्हणते की हे असले डाव माझ्यासोबत रचायचे नाही, नाहीतर मी तुझ्यासोबत काय काय रचेल एवढं मात्र नक्कीच लक्षात घे, असं म्हणून ती तिला घाबरवत असते. तेव्हा जी अमृता आहे ती स्वतःलाच आरशात बघून चिडत असते. तिला असं वाटतं की हे मी कावेरीसाठी केलं होतं आणि हे माझ्यावरतीच उलटलं, हे कसं शक्य आहे, हे अजिबातच शक्य नाही आहे, असं म्हणून ती तिला सांगत असते. तेव्हा जी अमृता आहे ती आता फक्त आणि फक्त कावेरीकडे पाहत असते. कारण कावेरी आता तिला सांगत असते की हे असे सगळे डाव माझ्यासोबत खेळायचे नाही, नाहीतर हे तुलाच महागात पडतील एवढं मात्र लक्षात ठेव. तू कशी आहेस आणि कुठे पोचलेली आहेस हे मला चांगलंच माहिती आहे, म्हणून तुझे डाव हे माझ्यावर टाकायच्या आधी खरंच विचार करत जा. आणि त्यासोबतच देवीकडे पाहून ही तिला छान असा रुमाल देते. आणि अचानक जेव्हा तिकडे यश येतो तो ती तिच्या चेहऱ्यावरचा काळा टिक्का हा तिच्या एका बोटावर लावते आणि यशच्या मानेमागे लावते. ती त्याला म्हणते की खरं तर माझ्या नवऱ्यालाच नजर नको लागू दे, कारण सगळ्यात जास्त नजर त्याची तुलाच लागते आणि सॉरी त्या तुलाच लागते आणि म्हणूनच त्याला नजर लागायला नको, म्हणूनच मी हे सगळं करते. इतक्यातच जेव्हा यश जो आहे तो पाहतो की अमृताचा चेहरा हा काळा झाला आहे, त्याला काहीच सुचत नाही. इकडे दुसऱ्या दिवशी जेव्हा विद्या जी आहे तिने खूपच छान असं ड्रेस शिवलेला असतो. ती अचानकच पाहते तिच्यासमोर काहीतरी आहे म्हणून ते पाहून ती खूपच शॉक होते. आणि त्यासोबतच ती शॉक झाल्यावरती तिथून मागे जी अनुष्का आहे ती पण तिला पाहत असते. ती खरं तर ठम्मपणे तिकडे उभी असते. अचानकच तिकडे मासुद्धा येते. मा पाहते तेव्हा इकडे जी यमुना आहे तिला पाहून सगळेजण हे शॉक झालेले असतात, कारण यमुना जी आहे ती खूपच वेगळी छान दिसत असते. तेव्हा इकडे जी मागून अमृता आहे ती तिला छान दिसतीये असा इशारा करत असते. तेव्हा इथे जी मा आहे ती यमुनाला बोलत असते की यमुना हे सगळं काय आहे म्हणून. त्यासोबतच जी अमृता आहे तिला तर हे सगळं आवडत असतं, कारण घरात तमाशा झालेला तिला अगदीच आवडत असतो. त्यासोबतच मा जी आहे ती तिला म्हणते की हे सगळं काय, आणि त्यासोबतच आजचा भाग जो आहे इथे संपतो.